नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव येथे कांदा बाजारभाव आज काय निघाले, लासलगाव येथे कांद्याला विक्री किती रुपयापर्यंत झाली, संपूर्ण माहिती पाहूया. लासलगाव बाजार समिती येथे आज सत्तावीस नगांमध्ये एकूण चारशे पन्नास क्विंटल कांद्यासाठी आवक दाखल झालेली आहे. तर इथे कमीत कमी आज चारशे रुपयेपासून ते जास्तीत जास्त एक हजार सातशे बावीस रुपयेपर्यंत प्रति क्विंटल कांद्याला बाजारभाव आज इथे निघालेला आहे सकाळ सत्रामध्ये. तर सरासरी जो बाजारभाव जो आहे तो एक हजार पाचशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटलसाठी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज निघालेला आहे. मित्रांनो, लासलगाव येथे आज जास्तीत जास्त सतराशे ते सव्वा सतराशे रुपयेपर्यंत सकाळ सत्रामध्ये कांद्याची इथे विक्री झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, येथे लासलगाव मार्केट येथील आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर यापुढील दररोजचा कांद्याचा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.